नमस्कार. काल मिळा रात्रगस्ताच्या दरम्यान काल मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पाटील शिरोली पाट पोलीस पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी त्यांच्या गावात मेंढपाळ संतोष बिरा करगळ यांच्याकडे एक अल्पवयीन मुलगी होती. ती बऱ्याच दिवसांपासून गेल्या दोन वर्षापासून त्यांच्याकडे असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. तर तिला आज तिच्या आई आईवडिलांचा शोध घेण्यासाठी तिच्यावरती जो गुन्हा दाखल आहे त्या संतोषवरती, त्यानुसार त्याला लोणावळा पोलीस स्टेशन ग्रामीण इथे पोलीस स्टेशनला रवाना केलेले आहे. ॲक्च्युली आम्हाला काल एक एक सर्व्हिसमॅन शिरोली इथले, तिथं ती मुलगी पाणी घेण्यासाठी आली होती. तिने स्वतःहून त्यांना सांगितलं की मी अशी अशी आहे, इथून इथून आलेली आहे. तिनं त्यांना सांगितल्यामुळे त्यांनी त्यांना पोलीस पाटलांना कळवलं, पोलीस पाटलांनी आम्हाला कळवलं.
किती वय आहे मुलीचं?
मुलीचं वय सध्या दहा वर्ष आहे.
कुठून तिला पळून आणण्यात आलं होतं?
एकविरा यात्रा चालू होती, तर वलवण ब्रिज लोणावळा इथून तिला त्याने घेतलं होतं त्याच्यासोबत.
बरं. आणि किती दिवसापासून इथं तो ठेवलाय म्हणजे?
दोन वर्ष.
आणि व्यवसाय काय करतो हा व्यक्ती?
व्यवसाय म्हणजे त्याचं मेंढपाळचं हे मेंढी चारण वगैरे त्याचा व्यवसाय.
लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला हे कळवण्यात आलेलं आहे.
हो, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथून सकाळीच टीम रवाना झालेली आहे. त्या टीमकडं आता आपण कायदेशीररित्या त्यांना त्या मुलीला आणि आरोपीला सुपूर्द केलं आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथे चौदा सहा दोन हजार तेवीसचा गुन्हा दाखल आहे, I P C तीनशे त्रेसष्टनुसार मिसिंगचा गुन्हा दाखल आहे.
मिसिंगचा गुन्हा दाखल आहे. तिचे आई वडील काय व्यवसाय करतात?
तिचे आई वडील भंगार उचलण्याचं वगैरे काम करतात. त्याच्या ती फिरत असताना यांनी तुला हे करतो म्हणजे खाऊ पिऊ घालतो म्हणून तिला घेऊन आलेले आहे.
म्हणजे आमिष दाखवलं.
आमिष दाखवले.
आपण इथं पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आणलं होतं आणि त्या मुलीला पण देखील इथं आणलं होतं. आपण काय प्राथमिक चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं?
प्राथमिक चौकशीमध्ये ते जसं पाटलांनी सांगितलं, शिरोली पाटील यांना त्यांनी माहिती दिलेली, तिच्यानुसार तिनं सांगितलं की मी यांची मुलगी नसून तिच्या आईवडिलांचं नाव सांगितलं. तिच्या वडिलांचं नाव तिनं प्रमे परमेश्वर गायकवाड सांगितलेलं आहे.
शिरोली बुद्रुकमध्ये एक घटना अशी घडली की एका मेंढपाळाजवळ अल्पवयीन मुलगी आढळून आली आणि ती गेले वर्ष दीड वर्षापासनं त्या शिरोली बुद्रुकच्या मेंढपाळासोबतच होती. आमच्याकडचे ज्ञानदेव रामभाऊ थोरवे हे एक सर्व्हिसमॅन, त्यांनी काल त्या मुलीला विचारणा केली असता ती मुलगी पळून आणल्या असल्याची तिने माहिती दिली. त्यानंतर त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर मी त्या मुलीचे काही स्टेटमेंट घेतले. मला त्याच्यात डाऊटफुल आढळल्यावरती मी मॅडमला फोन केला आणि मग त्यानंतर पोलीस तपास सुरू झाला. साधारणतः ही मुलगी एक दहा वर्षाची असावी. सदरचा मेंढपाळ हा ढवळपुरीचा आहे आणि हा वर्षानुवर्ष आमच्याकडे येतो. गेल्या दोन वर्षापासून ती मुलगी आमच्याकडे दिसते, परंतु आम्ही समजायचं ती त्याचीच मुलगी आहे. परंतु त्या मुलीने ज्यावेळेस याचा खुलासा केला मग आम्ही ही घटना पोलीस स्टेशनला कळवली. ती जी मुलगी होती तिच्या तिचं नाव काजल परमेश्वर धांडेकर असं स्वतःचं नाव सांगत होती. ते धांडेकर जे आडनाव आहे ते तिच्या आईचं होतं आणि तिच्या वडिलांचं जे नाव आडनाव होतं ते गायकवाड होतं. तर ती आईचं नाव सांगायची, शाळेचं नाव सांगायची, सगळ्या गोष्टी सांगायची. त्याच्यावरून आम्हाला शंभर टक्के असा अंदाज झाला की ही मुलगी या मेंढपाळाने ही पळूनच आणलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस जुन्नर पोलीस स्टेशनला आलो तर त्यावर तत्काळ कारवाई करत जुन्नर पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी यांनी संबंधित मुलीच्या बाबत कुठे तक्रार आहे का, काही संदर्भ आहे का, तर त्यांना तो तक्रार संदर्भ कार्ल्याच्या लोणावळ्याच्या तिथे कार्ल्याच्या पोलीस स्टेशनला मिळाला. आणि सदर मुलीची चौकशी केली असता तिने सांगितलं होतं की मला एकविरा देवीच्या यात्रेतून संबंधित व्यक्तीने उचलून आणलेलं आहे. खायचं आमिष दाखवून आणि कपडे देऊन त्यांनी तिला उचलून आणलं होतं आणि तो अगदी तिला सांभाळत होता. पण ह्या गोष्टीची खबर त्यांनी कधीही कोणाला दिली नाही. ती गोष्ट लपवून ठेवली की ही मुलगी माझी नाही आहे म्हणून.
या- याला काय लग्न वगैरे झालं होतं का याचं?
याचं लग्न झालेलं आहे, याला दोन मुली आहेत.
अच्छा, मग आता ह्या मुलीला व्यवस्थित वागणूक देत दिली जायची का तिथं?
ही मुलगी नेहमीच मेंढ्यांच्या बरोबर असायची, दिसायची. पण आम्ही ही मुलगी याची स्वतःचीच आहे म्हणून त्या गोष्टीकडं आमचा कधी पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा नाही झाला, त्या दृष्टिकोनातूनच पाहत राहिलो.
आणि त्या मुलीला का त्याने उचलून आणलं याबद्दल काय तो बोलायचा का? म्हणजे बोलला का आता?
त्याचं असं म्हणणं होतं की त्या मुलीचे आईवडील तिथे व्यसनाच्या आहारी गेलेले होते, दोघेही दारू प्यायचे. आता त्या मुलीच्या बोलण्यातून असं कळतंय की तिचे आईवडील हे दारू प्यायचे हे तिनेही सांगितलं होतं आणि ते भंगारचा धंदा करायचे, भंगार गोळा करायचा धंदा करायचे आणि ते दारूच्या अवस्थेत जास्त दारू पिलेले असताना त्यांना ती मुलगी ह्या मेंढपाळानं उचलून आणली. लोणावळा पोलीस स्टेशनला कळवलं. लोणावळा पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या मुलीला या ठिकाणाहून त्यांच्या ताब्यात घेऊन गेले. पुढील कारवाई लोणावळा पोलीस स्टेशन करत आहे.